श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास पितृपक्षानिमित्तच असणार आहे, कारण पितृपक्ष सुरू झालेला आहे. बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला ह्या 15 दिवसांमध्ये फक्त आणि फक्त पितरांच्या सेवा करायच्या आहे. अर्थातच आपल्या ज्या काही देवदेवतांच्या सेवा चालू आहे, नित्यसेवा चालू आहे, त्या तर आपल्याला सुरू ठेवायच्याच आहे. पण या व्यतिरिक्त पितरांची सेवा आपण दररोज करत नाही, पण या 15 दिवसांमध्ये नक्कीच आपण वेळात वेळ काढून त्यांची सेवा करायची आहे, जेणेकरून त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत मिळेल. तर या पितृपक्षामध्ये खास करून महिलांनी कुठल्या गोष्टींचं पालन करायचं आहे, कुठली अशी कामं आहे जी केल्याने संपूर्ण कुटुंबाला त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे, हेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आता महिलांसाठी खास हा व्हिडिओ असला तरीही पुरुषांनी करायला हरकत नाही, पण या ठिकाणी महिलांना सांगण्याचं कारण असं की बऱ्याच ठिकाणी सेवा आणि उपाय महिला करत असतात. या व्यतिरिक्त महिलांना माहेरचा आणि सासरचा दोघांकडचा पितृदोष लागत असतो, त्यामुळे खास करून त्यांच्यासाठी ह्या सेवा असणार आहे. तरीही पुरुषांना करण्याची इच्छा असेल तर तेही या सेवा नक्कीच करू शकतात. तर काय करायचं आहे ते जाणून घेऊया चला. तर बघा, या ठिकाणी 4 ते 5 अशी कामं किंवा अशा सेवा सांगत आहे ज्या अतिशय सोप्या आहे, करणं अतिशय सोपं आहे, प्रत्येकाला करणं शक्य होईल. फक्त ते दररोज तुम्ही करून पहा, त्याचा जो काही सकारात्मक अनुभव मिळणार आहे तो तुमच्यासमोर असणार आहे. तर सगळ्यात अगोदर सकाळी आपल्याला दररोज आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना कधीही डोळे बंद करू नये, उघड्या डोळ्याने सूर्याकडे पाहायचं आहे आणि त्यानंतर अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा. बघा, अशा प्रकारे जेव्हा अर्घ्य देणार आहोत तेव्हा ते जे आपण पाणी ओतत असतो तांब्याने, तेव्हा ते पाणी खाली डायरेक्ट जमिनीवर पडतं आणि त्यावर आपला पाय पडतो, असं होऊ नये म्हणून खाली एक बकेट ठेवायचे आहे, जेणेकरून ते पाणी आपल्या बकेटमध्ये पडेल. अशा पद्धतीने तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर अर्घ्य देऊन झाल्यानंतर ते बकेटमधलं जे पाणी आहे ते तुळस सोडून तुम्ही दुसऱ्या कुठल्याही झाडाला टाकू शकतात. दररोज हा छोटासा उपाय तुम्ही करून पहा. त्यानंतर दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. बघा, अतिशय छोटासा मंत्र आहे पण खूप प्रभावीरित्या काम करत असतो, त्यामुळे ह्या 15 दिवसांमध्ये आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. या व्यतिरिक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्ही पितृसूक्त, पितृस्तोत्र देखील म्हणू शकतात किंवा ओम पितृदेवताय नमः याची एक माळ देखील करू शकतात. पण जसं तुम्हाला वेळ मिळणार आहे तसं नक्कीच तुम्ही करू शकतात. त्यानंतर ह्या 15 दिवसांमध्ये आपल्याला तुळशी मातेची देखील सेवा करायची आहे. अर्थातच आपण इतर वेळेसही तुळशी मातेची सेवा करतोच, पण बघा, एखादी व्यक्ती जेव्हा मृत पावते तेव्हा तिच्या तोंडामध्ये आपण तुळशीपत्र ठेवत असतो, जेणेकरून तिला मोक्षप्राप्ती होईल. आणि म्हणूनच अशा ह्या तुळशी मातेची आपण जर ह्या 15 दिवसांमध्ये पितरांसाठी सेवा केली तर नक्कीच आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होण्यासाठीही मदत मिळेल आणि त्यांचा भरभरून आशीर्वादही आपल्याला प्राप्त होईल.
फक्त सेवा करत असताना कुठलीही सेवा तुम्ही करा, फक्त असं बोलायचं की ही जी सेवा आहे ती माझ्या पितरांसाठी मी समर्पित करत आहे, तर निश्चितच ती सेवा पितरांपर्यंत पोहोचणार आहे. तर तुळशीला आपण जसं दररोज जल वगैरे अर्पण करतो तसंच करायचं आहे. या व्यतिरिक्त ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील त्या ठिकाणी बसून तुम्हाला म्हणायचा आहे किंवा श्रीमद भागवत पाठाचं तुम्ही त्या ठिकाणी वाचन केलं तर नक्कीच त्याने देखील तुम्हाला सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळणार आहे. कारण संक्षिप्त श्रीमद भागवत जे आहे ते अतिशय प्रभावी असं मानलं जातं आणि ती सेवा खूप प्रभावी आहे. आपल्या गुरुमाऊलींनी खास आपल्या सेवेकऱ्यांसाठी हा ग्रंथ आणलेला आहे, तर नक्कीच याचं पठण देखील तुम्ही तुळशी मातेसमोर बसून करू शकतात. नसेल शक्य तर आपली जिथे देव आहे त्या ठिकाणी बसून केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर बघा, ह्या 15 दिवसांमध्ये आपल्याला शिवपिंडीवर रुद्राभिषेक देखील करायचा आहे. जी कुठल्या देवाची सेवा तुम्ही करणार आहात ती नक्कीच पितरांपर्यंत देखील पोहोचणार आहे. भगवान शंकरांची सेवा केल्याने देखील आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होत असते, म्हणून शिवपिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. दररोज करणं शक्य असेल तर दररोज करा, नाहीतर जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा करा. त्यानंतर ते जे जल आहे ते जल घरातील सगळ्यांनी प्यायचं आहे. घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि उरलेलं एखाद्या झाडाला, तुळस सोडून एखाद्या दुसऱ्या झाडाला तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने देखील शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठीही मदत मिळते आणि आपल्या पितरांना देखील शांतता प्राप्त होते. त्यानंतर बघा, दीपदान देखील ह्या 15 दिवसांमध्ये आपल्याला करायचं आहे. जेव्हा आपण पितरांच्या नावाने दीपदान करतो तेव्हा शक्यतो कणकेचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे, पण अगदीच नाही शक्य झालं तर मग तुम्ही पंती घ्या, पण शक्यतो प्रयत्न असा ठेवा की कणकेचा दिवा तुमच्याकडनं बनवला जाईल. तर हा दिवा तुम्ही कुठे लावू शकतात, तर बघा मुख्य दरवाजावर देखील तुम्ही सकाळच्या वेळेस लावू शकतात किंवा आपल्या घराची जी दक्षिण बाजू आहे त्या ठिकाणी जरी लावला तरीही चालणार आहे. फक्त सकाळी जेव्हा तुम्ही मुख्य दरवाजाच्या ठिकाणी बाहेरून जेव्हा दिवा ठेवणार आहात तेव्हा सगळ्यात अगोदर उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने केलं तर निश्चितच पितृ आपल्या दारापाशी येतात आणि नंतर आपल्या घरात प्रवेश करून आपल्याला आशीर्वादही देत असतात. त्यानंतर बघा, ह्या 15 दिवसांमध्ये आपल्याला दान देखील करायचं आहे. दानाचं खूप विशेष महत्त्व मानलं जातं. त्यातली त्यात ह्या 15 दिवसांमध्ये खास पितरांच्या नावाने आपण जर दानधर्म केलं तर निश्चितच त्याचं फळ आपल्या मुलाबाळांनाही मिळतं आणि आपल्या ज्या अडीअडचणी आहे, जे पितृदोष आहे तेही दूर होण्यासाठी मदत मिळते. आता बऱ्याच जणांना वाटतं की दान करायचं तर आमचीच एवढी परिस्थिती नाही तर आम्ही कोणाला दान करू, असाही प्रश्न तुम्हाला पडतो. पण दान करण्याचा अर्थ खूप काही दान करणं असा नाही, तर आपली परिस्थिती जशी असेल फुल न फुलाची पाकळी म्हणून जे आपल्याला शक्य होईल ते आपल्याला द्यायचं आहे. मग मुक्या जनावरांसाठी तुम्ही काहीतरी भात चपाती हे ठेवू शकतात, पक्ष्यांसाठी तुम्ही धान्य ठेवू शकतात. या व्यतिरिक्त भुकेल्या व्यक्तीला तुम्ही 2 घास खाऊ घातले तर त्याचंही पुण्य तुमच्या पदरी पडणारच आहे. त्यासोबतच तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी जे काही कडधान्य आहे किंवा जे तुम्हाला देणं शक्य आहे ते देखील तुम्ही देऊ शकता. त्यासोबतच वस्तूंमध्ये काय द्याल तर चप्पल आहे, छत्री आहे, ब्लँकेट आहे, जे तुम्हाला शक्य होईल, वस्त्र आहे, जे देणं शक्य होणार आहे ते तुम्ही नक्कीच देऊ शकता. तर अशा प्रकारे दानाचं देखील या ठिकाणी महत्त्व सांगितलेलं आहे. पितरांचं स्मरण करून तुम्ही दान केलं तर निश्चितच त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर दुपारी बरोबर आपल्याला 12 वाजता कावळ्यासाठी आपल्या टेरेसवर, आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये दहीभात ठेवायचा आहे. बघा, कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे, पण त्याची वेळ देखील पाळणं गरजेचं आहे. सूर्य जेव्हा आपल्या डोक्यावर येतो तेव्हा खऱ्या अर्थाने तर्पणविधी केला जातो असं म्हटलं जातं किंवा कावळ्यासाठी जो आपण घास ठेवतो तो साधारणतः ह्याच वेळेमध्ये ठेवला जातो. तरीही थोडंफार इकडे तिकडे झालं तर चालेल. 11च्या नंतर आणि 1:30-2 पर्यंत तुम्ही नक्कीच कावळ्यासाठी दहीभात ठेवू शकतात, पण फार 3-4 नंतर तुम्ही ठेवू नका. ठेवायचा असेल तर साधारणतः 11 साडेअकराच्या दरम्यान 2 वाजेपर्यंत तुम्ही कधीही ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने कावळ्यासाठी देखील तुम्हाला दहीभात ठेवायचा आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी तुम्हाला 4-5 गोष्टी सांगितलेल्या आहे. दररोज करणं शक्य झालं तर दररोज करायच्या, नाही तर जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा करायचं आहे. पण निश्चितच याचा सकारात्मक अनुभव तुम्हाला पाहायला मिळतो. तुमच्या मुलाबाळांनाही तुमच्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या व्यतिरिक्त इतर वेळेस तर आपल्याकडून पितरांची सेवा घडत नाही, पण पितृपक्षानिमित्ताने आपल्याकडनं जे काही सेवा घडत असते त्याचा मोबदला म्हणून पितरांचा तर आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतोच, पण देवदेवतांचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. नक्कीच ह्या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा. या व्यतिरिक्त स्वामी भक्त हो, तुम्हाला जर कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर आपल्याकडे फक्त आणि फक्त 199 मध्ये संपूर्ण कुंडली मार्गदर्शन मिळतं. कुंडली काढून दिली जाते, त्यानुसार दोष सांगून त्यावर उपाय आणि सेवा देखील दिल्या जातात. तसेच तुम्हाला जर रत्न खरेदी करायचे असतील तर मार्केट प्राईसपेक्षा नक्कीच आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये रत्न अवेलेबल आहे. ओरिजिनल रत्न आहे, तुम्हाला त्याचं सर्टिफिकेटही मिळणार आहे आणि तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये जर ते टेस्ट केलं तर रत्न ओरिजिनल असल्याचा पुरावा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे रत्न खरेदी करायचे असतील, ब्रेसलेट खरेदी करायचे असतील, विशेषतः मनी मॅग्नेट, सुलेमानी हकीक अशा विविध प्रकारचे ब्रेसलेट देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. तर त्यासाठी देखील खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात आणि तुमचा रत्न आजच खरेदी करू शकतात. स्वामी भक्त हो, आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही तेही कमेंट करून विचारू शकतात. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.